मोटार वाहन निष्कासन व नोंदणी नियम दोन हजार एकवीस अंतर्गत राज्य शासनाच्या पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या शासकीय वाहनांचे निष्कासन नोंदणी रद्द करणे. राज्य शासनाच्या पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या शासकीय वाहनांचे निष्कासन नोंदणी रद्द करणे बाबतचे उद्देश. एक, राज्यातील वाहनांचे प्रदूषण कमी करणे. दोन, रस्त्यावरील प्रवासी तसेच वाहनांच्या सुरक्षिततेमध्ये वाढ करणे. तीन, वाहनांची इंधन कार्यक्षमता सुधारणे. चार, वाहनांवरील देखभाल खर्च कमी करणे. पाच, जुन्या वाहनाच्या बदल्यात नवीन वाहने वापरात आणणे व त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये गुणात्मक सुधारणा होण्यासाठी पंधरा वर्ष पूर्ण झालेले वाहन निष्कासन करणे आवश्यक आहे. वाहनांची निष्कासन करण्याची प्रक्रिया. जे वाहने निमशासकीय तसेच महानगरपालिका, जिल्हा परिषद, महामंडळे, स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था इत्यादी यांनी आपले वाहन स्वखर्चातून खरेदी केली असल्यास आपल्या स्तरावरून एम एस टी सी पोर्टलकडून युजर I D प्राप्त करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जे शासकीय मालकीचे वाहने आहेत त्यांनी परिवहन विभागाकडे वाहन निष्कासन करण्यासाठी अर्ज करणे अपेक्षित आहे. वाहन निष्कासन प्रक्रिया करण्यासाठी सर्वप्रथम परिवहन विभागाकडे अर्ज करून वाहनाची तपासणी व मूल्यांकन परिवहन अधिकारी यांच्याकडून करून घेणे आवश्यक आहे. वाहनाचे मूल्यांकन करण्यासाठी परिवहन विभागाचे अधिकारी तपासणीसाठी आले असता वाहनांचे फोटो व वाहनासंबंधी माहिती नोंदणी प्रमाणपत्रासह ई एल व्ही नमुन्यात माहिती देणे आवश्यक आहे. जे शासकीय वाहन असेल तर परिवहन विभागामार्फत एम एस टी सी पोर्टलवर माहिती भरणे आवश्यक आहे. जे वाहने निमशासकीय तसेच महानगरपालिका, जिल्हा परिषद, महामंडळे, स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था इत्यादी यांनी आपल्या स्तरावरून एम एस टी सी पोर्टलकडून युजर I D प्राप्त करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जी शासकीय मालकीची वाहने आहेत त्यांनी परिवहन विभागाकडे वाहन निष्कासन करण्यासाठी अर्ज करणे अपेक्षित आहे. जर तांत्रिक अडचणी उद्भवल्यास परिवहन विभागास संपर्क करून वाहन निष्कासन कार्यवाही करण्यात यावी. ज्या वाहनाचा data M S T C पोर्टलवर अपलोड केलेला असेल त्या वाहनाची तपासणी एम एस टी सी पोर्टलवर यंत्रणा करून लॉट क्रमांक देऊन तपासणीसाठी आपल्या ईमेलवरती पाठविला जातो. ईमेलवरती आलेला डाटा तपासणी करून लिलावासाठी वाहने अभिलेख योग्य असल्याचे ईमेलद्वारे एम एस टी सी पोर्टलला कळविणे आवश्यक आहे. एम एस टी सी पोर्टलद्वारे लॉट क्रमांक देऊन वाहनाचे मूल्यांकन किंमत नमूद करण्यासाठी एम एस टी सी पोर्टलकडून डाटा उपलब्ध करून देण्यात येतो. वाहनाची किंमत नमूद करून डाटा एम एस टी सी पोर्टलला पुश करणे आवश्यक आहे. लिलाव प्रक्रिया. वाहन लिलावामध्ये विक्री झाली असेल आणि वाहन ताब्यात घेण्यासाठी संबंधित प्रतिनिधी आल्यास बायरकडून त्यांची ओळख म्हणून आधार कार्ड, कंपनीचे प्राधिकृत केलेले ओळखपत्र, प्राधिकारपत्र इत्यादी बाबी घेणे बंधनकारक आहे. स्वायत्त संस्थेमार्फत युजर I D वरून केलेल्या वाहनाच्या लिलावाची रक्कम त्या त्या संस्थेला देण्यात येते आणि जे परिवहन विभागाद्वारे एम एस टी सी पोर्टलवरती वाहन माहिती भरलेली आहे अशा वाहनाच्या लिलावाची रक्कम परिवहन विभागाच्या परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांच्या खात्यातून अदा केली जाते.
टीप एक, जे वाहने संगणक प्रणालीवरती नाहीत ते सदर वाहने प्रथम संगणक प्रणालीवरती येणे महत्त्वाचे आहे. दोन, जे मोटार वाहन निष्कासन करायचे आहे ते वाहन नोंदणी दिनांकापासून दिनांक एक चार दोन हजार तेवीस रोजी पंधरा वर्ष पूर्ण झालेले असणे अपेक्षित आहे. तीन, ज्या वाहनास पंधरा वर्ष पूर्ण झालेले नसेल परंतु ज्या वाहनाचे किलोमीटर दोन लाख चाळीस हजार आणि दहा वर्षे झाले असेल अशी अट पूर्ण करण्यापूर्वीच एखादे वाहन अपघात किंवा मोठ्या प्रमाणातील बिघाड झाल्यास परिवहन विभागाकडून वाहन दुरुस्त करून यापुढे उपयोगात आणणे आर्थिकदृष्ट्या किफायतशीर राहणार नाही असे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते वाहन एम एस टी सी पोर्टलद्वारे निष्कासन करता येईल. चार, अधिक माहितीसाठी transport dot ग महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर भेट द्यावी.